सरकार आता पोराचं लग्न जमून ठेवलंय, तारीख जवळ आहे चालली, काहीतरी तयारी करावं लागेल आता, शॉपिंग करावं लागेल. हं, तारखा तुरका द्यावं लागतील फोटोग्राफरला. हं, वस्तू घ्यायच्या, काही हे करायचं, कपडेला ते. हं, ए चंपे, ए चंपे, अरे काय करते घरामध्ये, ये ना. तू आता कायमचा जीव गेला गाडचा.
नमस्कार.
हो नमस्कार मॅडम. का हो?
ॲक्च्युली आपल्याकडे एक स्कीम आलेली होती.
स्कीम कशाची हो?
हां. जसं कोणाचं काही कर्ज वगैरे कोणी काही घेतलेलं असलं, हां, शेतीवर कर्ज काढतात, गाड्यांवर कर्ज काढतात.
हा हा हा, बरोबर बरोबर.
हां, तर मग त्या माफ होणार आहे तुमचं कर्ज.
हो का?
हां, त्यासाठी मी आली आहे. तर मला तुमच्याबद्दल माहिती पाहिजे, तुम्ही तुमच्या शेतीबद्दल वगैरे गट नंबर वगैरे.
हो बसा बसा, हो बसा, तुम्ही बसा मॅडम. हो मॅडम बसा, लय भारी काम झालं.
हां हां, बसते बसते.
कोण कोण?
हां.
हा बसा बसा. ए चंपे बस नाही बाय, स्कीम बाय मॅडम, लय भारी स्कीम आणली.
हां. हां.
बस पो आता डोक्यावरलं खांद्यावर आलं आपल्या आता.
तुम्ही जर मला तुमची पूर्ण तुम्ही जर मला पूर्ण तुमची डिटेल दिली ना, तर मी तुमचं आ, पूर्णच पूर्ण कर्ज माफ करून देऊ शकते.
हा हा, हो का? अरे वा,
हां, ते गाडीवर असो किंवा शेतीवर असो किंवा घरावर असो.
मा सगळ्याच्या वय कर्ज.
काय? अच्छा अच्छा, म्हणजे सगळ्या गोष्टींवर कर्ज काढलंय का तुम्ही?
हा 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 हा,
हां, मग आता कशा कशाचं फेडलंय तुम्ही आणि कशा कशाच बाकी राहील?
फेडलं का आतच नाही अजून.
नाही का?
हं.
काय काय तुमच्याजवळ प्रॉपर्टी?
जमीन
हां, किती एकर आहे?
पाच चक्कर आहे.
पाच एकर. तेवढे बी याच्यावर काढलंय का कर्ज मग?
हा मग कोरा उतारा कुठंच नाही.
जमिनीवर? हा ना.
आणि गाड्या हो काढलं,
हां, किती गाड्या आहेत?
गाड्या चार आहे ना.
हा का, कोणच्या आहेत?
हा, थार, थार दोन आहे.
हां. हां हां.
कॉलेज कोणते रे तू गाडी चालते, कोणते नाव आहे त्या गाड्याची?
का? स्कॉर्पिओ.
हा स्कॉर्पिओ दोन आहे.
हां, दोन.
हा चार गाड्या आहे. हा
जॉय लागे.
चार.
हा जॉयलॉग आहे.
अच्छा अच्छा.
हा
मारुती व्याने किरकोळ.
हां हां.
ते किरकोळ. हा मुलगा आहे मोठा.
हे कोण तुमचे?
हा त्याचं लग्न जमावलंय, मग चालली तयारी लग्नाची.
मोठा मुलगा. हां. जमलं का?
हा जमलं जमलं.
अच्छा अच्छा. मग ह्या बायको?
मिसेस आहे माझी, मिसेस.
मिसेस आहे का तुमची?
हा
ही माझी मम्मी.
तुमची मम्मी.
हा पोराची आई.
हा.
हम्म. बरं मग.
तुम्हाला आहे ना आई बाप?
हा, आहे ना आहे ना.
तुमचं झालं का लग्न?
नाही, माझं नाही झालं अजून.
नाही का?
नाही त्यांच्या गळ्यात.
नाही, ते लोकांना वाईट नजरा ठेवी त्या.
हा
बळच मी मंगळसूत्र घालून हिंडते आणि बळच शेंदूर भरून हिंडते.
का बरं?
लोकांच्या नजरा चांगल्या नाही ना.
अहो नाही ना, तुम्ही आज एवढं मोठं काम करते आहे, किती भारी जॉब आहे तुमचा.
हा, मला गावोगावी फिरावं लागत ना.
हा नाही नाही बरोबर,
हा.
हो का हो दादा, मॅडम तुमचं लय ना मोठं आहे
जॉब आहे चांगलं नाही. हा
काय?
नाव.
हा, मग आता मी इतकं मोठं कामच करते ना.
आणि मग
हा
हा, मग मला तुमचे पूर्ण वावराचे उतारे वगैरे त्याचा गट नंबर बिंबर सांगा मग.
हा दे दे देतो ना मॅडम. हो
हा, थांबा मग मी लिहून घेते नाही का.
घेऊ घेऊन.
घ्या घ्या घ्या. अरे लय भारी काम होईल.
हा, तुमच्या गाड्यांचे नावं वगैरे नाही का.
हा काय काय हो राहिले?
कर्ज माफ
माप का बोकांडी बसणार?
नाही, माफ ते काय
नाही नाही, माफ होणार आहे, माफ.
माप पूर्ण.
माफ.
हा, पूर्ण.
<laughs>
हो मॅडम द्या ना मग, तर लय भारी काम झालं.
लय भारी, लय लोकांना तार होता का रे आपल्या?
हा दादा काय
काय चंपे
हां हां
हो हो खरंय.
सांगा.
सांगा तुमचं नाव पूर्ण.
बाबूराव
हां.
इंडपिरे.
तोंड जोडे होते ना आता मगाशी?
पिढी नाही होत वंजोरी, ते दादांना असंच होत.
हां हां, बाबूराव तोंडजोडे, अच्छा, ओके.
बाबूराव तोंडजोडे. हा हो.
अं, गट नंबर किती तुमचा?
एकसष्ट बासष्ट.
एकसष्ट बासष्ट.
खाल्ल्या वावराचा बाग आहे ती.
खाल्ला वावरात.
हा
खालचा आणि वरचा
नाही, दोन तीन गट आहे आमचे, तीन गट आहे.
किती? हां, मग दुसरा?
हा मग जिराईत बागाईत.
हा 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 घेतला की एकसष्ट बासष्ट.
हां हां, घातला.
हा आणि तो वरल्याचा घ्या तीनशे शहाण्णव.
हां हां, सांगा. तीनशे शहाण्णव. हां, ओके.
हा आणि जी मधली पट्टी का मधली पट्टी बाग आहे ती तिचा चारशे एक आहे.
हां हां, चारशे एक.
हं.
मग आता तुम्ही ते हे करीता का, शेती करतात का?
काय? हा मग शेती करतो ना.
पेरणी वगैरे झालेली आहे का?
मग हे काय माका करेल पहा ना काय.
हां हां, हीच आहे.
हा.
अच्छा, मग आता त्याच्यावर कर्ज आहे, मग ते कधी फेडायचं?
आता अहो आता काय तुम्हाला सांगू का, जमीन ओपनही सुद्धा पुरवणार नाही हो, इतकं कर्ज आहे आता काय सांगा.
हा ना. मग आता पोराचं लग्न वगैरे करायला आहे तुमच्याकडे पैसे?
आम्ही असं तुमच्या माणसारखं काढायचे टक्केवारी ना घ्यायचं पोराचं लग्न करून.
हां.
मग आता काय पोरा असं तुझ्या कर्जा पायी. हा
नाही, पण मग आता तुम्ही समजा कर्ज घेतलं बी, हा, आणि उद्या पोराचं लग्न झालं बी, तुम्ही पुचाकले, ते कर्ज कोण भरेल मग?
हा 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 मग मा पोर आहे ना जिवंत, मग आम्ही काय सगळंच मारणार आहे का?
मी आहे ना.
पोरगा आहे माझा, तो सगळं फेडल.
नाही नाही
हा त्या ताकद आहे. आणि तुम्ही तर आता तर म्हणले ना माफ करायचं.
किती आईला शो करू नका.
नाही, माफ करायचं म्हणले मी तसं तुम्हाला, माफ तर करू ना मी, पण मग तुमचं काय काय कशा कशावर कर्ज आहे ते गाड्यांवर काय करता?
हा हा गाड्या घ्या ना, गाड्या घ्या ना.
हा, ते गाड्यांचं नाव सांगा ना मला.
हा घ्या.
जयलाल.
काय?
झायलॉग, थार, Scorpio,
हा, झायलॉग. हा हा, Thar, Scorpio,
Maruti van.
Maruti van.
Maruti van.
हा, चारच आहेत, झाले झाले, एवढंच आहेत,
ते एवढेच.
हा, एवढेच आहे ना?
एवढंच आहेत. हा.
नाही, तुमच्या माणसाचा आवाज ऐकून मला असं वाटलं लय मोठं आहे काय.
तुम्हाला वाटतं लगेच ठार होते काय?
हा.
काय झालं आवाज
गाडीचं नाव आहे.
हम्म.
तुम्ही आल्या, तुम्ही जाऊ म्हणले पहिले ती कर्ज माफ आहे म्हणून मला आनंद झाला.
हम्म. हा ना.
हा.
हा, चांगले चांगले. मग एवढ्या गाड्यांवर कशाला कर्ज काढलं होतं तुम्ही?
अहो मॅडम मॅडम गाड्या होत्या ना आमच्या, त्या ओढून नेल्या बँकेनं.
हा हा. अच्छा,
हा
सर
गाड्या ओढून नेल्या.
हा हा
हप्ते हप
मग आता या काय नाही,
हा
आ,
आता एकही गाडी नाही का?
नाही.
हप्ते थकले होते.
मग कश काय तुम्हाला बायको दिली बाई यांना पोरगी?
कोणा मग जमीन जागा इष्ट का माग सगळं
मग
अहो, पण तुमच्या गाड्या ओढून नेल्या ना.
बंगला आहे.
बांगला आहे.
ते तुमचं आहे, पण ते तुमचं नाही बी ना.
कोणता
मग कोणाच आहे?
हे घर सरकारच्या ताब्यात गेलं ना माझं ते.
म्हणजे
सरकारच्या ताब्यात?
कसं काय?
मग काही दिवसांनी शिल लागन त्या घराला आता.
हो आता
हो दादा.
काय बोलू राहिले असं तुम्ही?
बांधला बंगला, आता बांधला मी.
मग
लोन काढलं ना तुम्ही आता, मग बँकेच्या ताब्यात गेलं ना ते.
जमिनीवर काढेल, बंगल्यावर नाही काढेल, बंगल्यावर नाही काढेल.
मग
बंगला तर आता तिच्या बापाचा पाडला ना, आता तिच्याकडून पैसे आणले तो बांधलाय.
हो.
मग तो पाडला ना हा बांधला.
हा बांधला.
हा का?
हा
तेच मी म्हणलं बंगल्यावर बी काढेल काय.
काय बोलायचं?
नाही नाही
या मॅडमला.
आणि याच्यावर वावरावर तर काढेल ना?
हा वावर आहे ना.
म्हणजे वावर तुमचं नाही आता ते आहे ना?
मग कोणाचं?
मग आता ते बँकेच्या ताब्यात गेला असेल ना, तुम्ही लोन काढलं म्हणलं.
काल आता तुम्ही माफ करणार आहे ना?
काय बोलायचं मॅडम?
त्याला तुम्ही माफ केलं म्हणजे कर्ज केलं.
हा मी माफ केलं म्हणजे के- गेलं ते बरोबर आहे तुमचं.
हा असं. हा.
मग गाड्यांचं काय हो, मग आता गाड्या कशा काय आणशाल तुम्ही?
ते गाड्या जाऊ दे, सोडून दिल्या.
नाही आम्ही सोडून दिल्या, सोडून दिल्या बँकेत सोडून, कारण चालवायलाच कोण नाही ना हो.
मग तुम्ही तिकडं प- पोरीवालीच्या घरी सांगितलं असेल ना आम्हाला चार गाड्या आहे म्हणून, आहे ना?
हा सांगितलं, गाड्या सांगितल्या,
सगळं सांग. हा
हा.
जमीन, बंगला, सगळं.
हा. सगळं सांगितलं
मग मा
हा
पण.
बापानं लय मोठे की सांगितले असेल तिने.
हा लय लय
हा
हा
मोठेपणा
पण या काय तुमच्याकडे आता नाहीच आहे सध्या, फक्त घर सोडून काहीच नाही.
घर सोडून काय
काहीच नाही.
हा मग कसं हो?
काय राहते, चाटा चुटून आणायचे राहते करून. मग आता का पोर काही येऊ होतं कच्च मारित्या का तसंच
हा. आणि त्याला खरं पटलं म- म्हणजे त्याला
हो.
बुतवून उठल ना.
त्याला जर खरं माहित झालं मग तुमची खैर राहीन का?
नाही ते नाही विचार काहीच म्हणणार, त्याला माहिती मा- माणूस माणूस एकदम खराब बोलला आपल्याला.
गरीब येते, गरीब दुबळी.
मी सगळं सांगितलं, लपवलं नाही मी काही.
हा काय सांगितलं?
जमीन जागा एवढी आहे, गाड्या एवढ्या आहे, बागला बादला. हा मॅडम, बरं काही चहा पाणी घेणार का तुम्ही?
हा नाही नाही, चहा पाणी नको आता.
हा
ठीक आहे, आता बरं झालं तुम्ही मला माहिती दिली पूर्ण. तुमचं कर्ज माफ करते, मी सरांना फोन लावते.
हा नाही बरं झालं, चांगलं आमचं चांगलं होईल आणि तुम्ही आमचं माफ करा का रे बघ.
हम्म.
चांग
चांगलं झालं.
हॅलो.
आणि
बरं ऐका ऐका ऐका, साहेबाला फोन लावला होता बघ.
बोला बोला
हा काका ऐका ना, मी काय म्हणते, हम्म, तुम्ही मला तिथं बाबूराव तोंडजोड्यांकडे पाठवलं होतं ना?
बोला. हो हो.
हा तर मी इथं आले, पूर्ण डिटेल घेतली त्यांची.
अच्छा, अरे वा.
हा तर त्यांची डिटेल अशी घेतली आहे का त्यांची पूर्ण म्हणजे जमीन जरी विकली तरी त्यांचं कर्ज फिटणार नाही, इतकं कर्ज आहे त्यांच्यावर.
अरे बापरे.
हा हा तर मग एवढं कर्ज आहे ना त्यांच्यावर की आता ते गाड्या सुद्धा ओढून नेलेल्या आहेत त्यांच्या.
हा साहेबाला सांगा, साहेबाला, हा साहेबाला. खरी बात आहे, खरी बात आहे,
हा
चार गाड्या होत्या ना?
खरी बात आहे. ए बरोबर आहे, बरोबर
हा चार गाड्या.
अरे
बरोबर आहे, खरं सांगू राहिले मॅडम.
हा तर मग तेवढ्या बी गाड्या नेल्यात आता. आता त्यांनी गाड्या तर सोडून दिलेल्याच आहे.
हो.
आता त्यांचं नियोजन असं आहे का बंगल्यावर पण त्यांना लोन मारायचं आहे सध्याच्याला.
नाही आता सध्या काय गरज नाही.
नाही का?
नाही सा साहेबाला साहेबाला सांगा लोनची काही गरज नाही.
पोराच्या लग्नाला? नाही, पोराच्या लग्नाला.
नाही मग हिचा बाप देणार आहे, सासरा देणार मावाला.
हं, बरं बरं. हा त्यांनी आता ते सासऱ्याचं घर पाडलंय आणि तवाशी की बंगला बांधलाय, असं केलंय. तर मग आता तुम्हाला पोरगी द्यायची का नाही द्यायची हे तुमच्या हातात आहे बरं का काका.
काय?
काय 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 म्हणले मॅडम?
हा बाकी पुढचं बघा.
ओ मॅडम तुम्ही कोणाला फोन लावलाय?
तुमचे व्याही.
दे ब- दे बरं त्याच्याकडं.
कोण?
दे बरे एक, दे बरे.
हं
काय माहिती?
वहिनींना फोन लावला?
हॅलो,
व्याही आहे व्याही.
हॅलो.
का हो येई बा?
म्हणलं पोरगी काय भेटत नाही, हं, विषय सोडून द्या.
हा
चला मग.
का बरं?
कर्जबाजारी लोकांना आहे ना आम्ही पोरी देत नाही. ठेव ठेव, तुझी बोलायची लायकी नाही, ठेव.
म्हणजे म्हणजे तुम्ही दलाल पाठवले का मध्ये?
काय? कोण आहात तुम्ही?
दर चंपीला घाल बरं हिला आड
कोण आहात तुम्ही?
ए
दर.
तुम्ही तुम्ही अरे तुम्ही तुम्ही
घाल I I I अरे
थांबा थांबा
अरे
एक मिनिट, माझा
काय म्हणते?
तुम्ही लग्न
म्हणजे तुम्ही दलाल काय करता काय?
मोबाईल दे इकडे. माझा मोबाईल द्या.
तुम्ही लग्न जमवायला आलात की
एजंट आहे का? एजंट आहे तू?
दोन मिनिट.
मोडायला आलात?
मी एजंट नाही.
हिना माझं लग्न मोडलं ना तर हिला घरात
हा वय चंपे वय
काय लग्न मोडायला आले ही?
अरे ए ए थांब थांब थांब.
मारीला मारीला
तुम्ही याद्यामध्ये
हा?
गाला ठेसा ठेसा तिला गप्पा गप्पा.
मारायला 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 मारायला
आ, आ, अरे वाचवा वाचवा मला, वाचवा
हं?
मारायला मारा
काय हं?
वाचवा
मारा मारा
हं?
वाचवा वाचवा वाचवा
मारायला
हं?
वाचवा
मारा
म्हातारी उठेल.
वाचवा आ, आ, वाचवा वाचवा आ.
हं? अरे पळाली ए!
धरा
मारा मारायला.
हं?
धरा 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 तिला धरा.
लग्न मोडायला आले मेली, लग्न मोडायला आले.
या आईचं बधीर ते आईला काय लोक नालायक राहते बा. कोणून तपास घेतला पाहिला का त्यांनी?
अहो दादा, तुमच्या देखता फोन करते ती मॅडम.
काय झालं भाऊ?
हा.
मला वाटतं साहेबाला सांगू राहिले काय, त्यांच्या गाड्या ओढून नेल्या, त्यांच्या जमीन ओपूनही कर्ज फिटणार नाही.
तरी मला संशय आलाच होता, ही एवढं सगळं विच- विचारते तर.
हा, म्हणजे तिनं काय केलं, गोगल काय पोटात पाय, बरोबर काम केलं तिनं आपलं,
मग
मग
टाकलं ना आपल्या पोराचा संबंध मोडून.
टाकला मोडून मग. हा
चायला आता मी कोणा का पाहायचं?
बरं थांब, आता काय करू, आता हा बांगला आहे ना, याच्यावर काय कर्ज काढेल ना आपण,
हम्म.
हम्म.
हा कोणाला तरी गाण देऊ.
घाण, परत घाण.
हा
अहो पोराचं लग्न कसं होणार सगळं घाण ठेवून?
ए
अरे बघा आता तसं तुझे का पोर
अगं पण मग मी काय म्हणतो मम्मी ऐक ना, बंगला गाण द्यायचा मग मा लग्न होणार आणि म्हणजे काय लोक पुन्हा असंच करणार का?
अरे देवा, माझ्या पोराचं काय लग्न होत नाही यंदा.
तवर कोणाला सांगायचं नाही.
नाही नाही, गेलं फूट झालं.
हा
काय करू रे देवा, माझं डोकं चालना
पण ए दादा मी चाललो, तुम्ही मी ना आता आहे ना काहीतरी टेन्शन आलं मला, मी चाललो निघून.
बघ, अरे बाबा जीवाचं काय करू नको ना, तो करतो लग्न मी, तू असं काय जीवाला खाऊ राहिला?
नाही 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 होत आता, मरू द्या.
आईला चंपे, ए चंपे इकडे काय? अगे तेव्हा ते पोर टेन्शन मध्ये गेले, काय काय केलं त्याला जीवाचं, मग काय करायचं आता?
मग आता काय करू मी? माझ्या पोराचं काय लग्न होत नाही या वर्षी, बघा तुम्ही काय आता मी काय करू? माझ्या पोराचं लग्न होणार ते सटवीने माझ्या मुलाचं लग्न मोडून गेली.
मग त्याला पाच हजार पोळ्या सोडते का? हा ए चंपे, पाच हजार पोळ्या सोडते का? हा
काय पाच रुपये सोडू?
मग
बघा आता तुम्हाला काय करायचं आता. हे एवढं एकच घर आपल्याला राहायला, पण याच्यावरती परत लोन काढायचं.
काढला असं दहा दहावीस लाख, दहावीस लाख, मग दहा एक लाख लग्नाला आणि दहा एक लाख आपल्याला खा प्यायला.
काय एवढे? तुम्ही राहू दे, मी माझ्या मुलाचं लग्न जमवेल, तुम्हाला जमवायची गरज नाहीये.
तू कुठे जमवशील?
विकायला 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 पाहिजे.
यायला काही डोक्यात फरक आहे का नाही पण? यायला काय यायला हे कुठून आलती बाई, तिनं त्या ये नाही ना बरोबर पिल्लू पाठवलं बरं का आपल्याकडे तपास करायला. हा बरोबर बरोबर, आता माझ्या डोक्यात आलं. केम झाला का आपल्या भोवती संबंधाबद्दल. बरं चला आता आहे ना दुसऱ्या कामाला लागतो मी, पण पोराचं लग्न केल्याशिवाय राहणारच नाही. मला बाबराव म्हणते.